नमस्कार, मी Arvind Athalye. कालच्या भागामध्ये आपण चौदा ते सतरा अध्यायांची पुन्हा उजळणी केली, मंगलाचरण आणि त्यातल्या कथा. साधारणपणे पन्नास चौपन्नच्या भागामध्ये त्यांचा एक पुन्हा अनुभव आला आणि हा आला नाना पंडित या गृहस्थात. त्यांना एक गृहस्थ भेटले आणि ते म्हणाले की मी गजानन महाराज आहे. तुळशीबागेत जाऊन त्यांच्यासाठी त्यांनी छोट्या पादुका विकत घेतल्या आणि मग तुळशीबागेतून नानांच्या देवघरात त्या पादुका ठेवल्या. लाकडी जिन्यावरून उतरताना तो गृहस्थ अदृश्य झाला. अशा प्रकारचे अनुभव लोकांना येतात अजूनही. आणि मग गजानन महाराज धनकवडीला शंकर महाराजांच्या दर्शनाला जात असत जातात. ते या प्रकारच्या ज्या काही सगळ्या वेगवेगळ्या कथा आपण त्या दिवशी ऐकल्या, फक्त एक लक्षात ठेवा की या अनुभवात अडकून पडायचं नाही. ही महत्वाची खबरदारी घेणं अत्यंत आवश्यक आहे. संतांचं संतांवर अतिशय प्रेम असतं. त्यांच्या आयुष्यात जे अनेक संत आले या सगळ्यांवर अलोट प्रेम, सगळे बंधुभावानी एकत्र राहत असत. या अनेक कथा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या या निमित्ताने ऐकल्या. तर मी आज आता मिलिंदरावला विनंती करेन की आजचा पुढचा भाग त्यांनी सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजच्या कथनाला सुरुवात करूया. अचिंत्य जगता प्रती कृती तुझी न कोणाकडे, असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे, उणे पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरद हस्त ठेवा धणी. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. आपण सतरावा अध्याय पूर्ण केलाय, त्यातल्या कथा सगळ्या रोचक कथा आपण पाहिलेल्या आहेत. आता आपण पुढच्या अध्यायाकडे वळणार आहोत. तत्पूर्वी आपण अजूनही काही इतर संतांच्या चरित्राचा आढावा घेणार आहोत जे महाराजांचे समकालीन होते आणि महाराजांचा आणि त्यांचा विशेष संबंध आलेला आहे, विशेष जिव्हाळा होता या दोन संतांमध्ये. त्यातले एक म्हणजे ज्यांचं चरित्र आज आपण त्रोटक स्वरूपात पाहणार आहोत ते म्हणजे लाला महाराज दारव्याचे. दारव्हा हे दारव्हा हा हे गाव यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे आणि त्या दारव्ह्यामध्ये जे लाला महाराज होऊन गेले त्यांचं चरित्र आज आपण पाहणार आहोत. तर लाला महाराजांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की लाला महाराज दारव्हा इथे इसवी सन अठराशे शहाण्णव साली आले ते मूळचे काशीचे सामवेदी ब्राह्मण, पण त्यांची माहिती परतवाड्याचे स्वामी योगानंद यांना होती आणि त्यांच्याजवळ राहणारे म्हणजे स्वामी योगानंद जवळ राहणारे स्वामी माधवानंद यांना स्वामी योगानंदांकडून लाला महाराजांची माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे लाला महाराज हे काशीचे रहिवासी होते इतकीच माहिती मिळते, पण त्या पलीकडे लाला महाराजांचा जन्म, त्यांचं बालपण, त्यांचे माता पिता किंवा एकूणच त्यांच्या सगळे जे काय आपण म्हणतो ते वाढले कुठे, काय झालं, त्यांनी कुठली विद्या ग्रहण केली, त्यांना त्यावेळेला गुरु कोण मिळाले किंवा आणखीन काही, का ते जन्मतःच अलौकिकत्वाला पोचूनच जन्माला आलेले होते, ह्या संदर्भातला कुठलाही संदर्भ सापडत नाही. त्याची पूर्वपीठिका कुठेही सापडत नाही. लाला महाराज दारव्हा इथे आले, यवतमाळ जिल्ह्यामध्ये दारव्हा इथे. त्यावेळेला ते चाळीस वर्षांचे होते. ते त्यांनीच सांगितलं की मी चाळीस वर्षांचा आहे. त्यावरून त्यांचा जन्म अठराशे छप्पन साली झाला असावा अशी अटकळ लोकांनी बांधली, कारण ते अठराशे शहाण्णव मध्ये दारव्ह्याला आलेले आहेत. आता दारव्ह्यामध्ये यायचं कारण काय? दारव्ह्यामध्ये त्यांना कोणी ओळखत नव्हतं किंवा त्यांच्या ओळखीचं कोणी दारव्ह्यामध्ये राहत नव्हतं. मग त्याविषयी जर आपण विचार केला तर त्यांनी दारव्हा हे स्थान का निवडलं ह्याचं काही आपल्याला गणित सापडत नाही. नेमकं त्याच्या मागचं काय गृहीतक आहे ते सापडत नाही. मग संत हे असेच असतात ना की त्यांच्याविषयी गूढ असतं आणि ते स्वतःबद्दल कोणतीही माहिती द्यायला, स्वखुशीने माहिती द्यायला ते तयार नसतात. याचं कारणच असं आहे की त्यांना ह्या सगळ्या माहिती दिल्यानंतरचा जो व्यापार ही सर्वसामान्य माणसं मांडतील तो नको असतो. त्यामुळे आपण जन्माला कुठे आलो, काय झालं, हे या अतिशय गूढ गोष्टी ठेवतात ज्यांच्या बाबतीत हे काही माहिती नाही अशा संतांच्या बाबतीत आपण बोलतो. हे काशीहून आले एवढंच मात्र कळतं. आणि लाला महाराज जेव्हा दारव्ह्यात आले तेव्हाच ते उच्च कोटीचे असे विदेही संत होते, पण त्यांची ओळख त्यावेळेला कोणाला पटली नव्हती. आणि मग त्यांची अवस्था विदेही म्हणजे कशी होती की ब्रह्मानंदी लागे टाळी मग कोण देहा ते सांभाळी, अशी त्यांची अवस्था होती. आणि मग लाला महाराज अधिकारी पुरुष होते, पण बालसुलभ वृत्तीने वागणारे होते. बालोन्मत्त पिशाच्च अवस्था वेगळी आणि बालसुलभ वृत्तीने वागणं वेगळं, या दोन वेगळ्या अवस्था आहेत विदेही अवस्थेतल्या संतांच्या. बालोन्मत्त पिशाच्च वृत्ती म्हणजे काय की अतिशय तीव्र अशा वृत्तीने ही माणसं बालोन्मत्त म्हणजे काय, लहान मुलं जशी किंवा एक पौगंडावस्थेतली मुलं ज्या पद्धतीने वागतील, खोडकरपणा करतील किंवा जे काही आपण आता त्याला हा शब्द वापरू नये पण आचरट कृत्य करतील, अशा वृत्तीने वावरणारी जी मंडळी, संत मंडळी, त्यांना बालोन्मत्त पिशाच्च अवस्था असं म्हणतात. म्हणजे पिशाच्च्या बाबत आपण काहीच कुठले अंदाज बांधू शकत नाही, तसं यांच्याही बाबतीत कोणतेही अंदाज बांधू शकत नाही. ते आता काय बोलतील, काय वागतील, कसं दुसऱ्याशी रिॲक्ट होतील हे काहीच सांगता येत नाही. आणि अशा काही वेड्यावाकड्या कृती करतील की त्यामुळे लोक त्यांना वचकून राहतील. याला म्हणतात बालोन्मत्त पिशाच्च अवस्था. आणि बालसुलभ वृत्ती म्हणजे तिथे पिशाच्च अवस्था नाही, लहान मुलासारखं निर्व्याज, इनोसंट हा शब्द आपण म्हणतो ना तो, की काय नाही बाबा, की एखादं मूल कसं निर्व्याज असतं त्या पद्धतीने त्या बालसुलभ वृत्तीने राहणं. तर लाला महाराज हे बालसुलभ वृत्तीने राहणारे होते. ते स्वतः कधीही त्यांच्या हाताने जेवले नाही, त्यांना कोणीतरी अन्न भरवावं लागत असे. <clears throat> कोणीतरी अन्न भरवलं तरच ते खात असत, अन्यथा दिवसेंदिवस उपाशी राहत असत. आणि जे भरवू ते खात असत, आवडीने खात असत. मग खाता खाता व्हायचं असं की जो माणूस त्यांना अन्न भरवतोय, एखाद्या ताटलीत असेल, थाळ्यात असेल, काही असेल, त्या ताटलीत थाळ्यात हात घालायचा, मग ते भाजी असेल, आमटी असेल, भात असेल, ते चिवडायचं अन्न त्याच्यातलं आणि ते स्वतःच्या अंगाला फासायचं. हा त्यांचा आवडता उद्योग होता. ती बालसुलभ वृत्ती होती. एखादं मूल कसं भरवताना सगळं बरबटतं की नाही, ते तिथं पडतायत, काय होतं, त्या पद्धतीने त्यांचा तो आविष्कार दिसत असे लोकांना. आता अन्नावरती प्रीती होती का? तर प्रीती नव्हतीच अन्नावरती, कारण विदेही अवस्था होती. पण त्यातल्या त्यात लोकांच्या असं लक्षात आलं होतं, जे त्यांना अन्न भरवायचे त्यांना, की लाला महाराजांना लिंबाचं लोणचं प्रचंड प्रिय आहे, अतिशय प्रिय लिंबाचं लोणचं. ते लिंबाचं लोणचं अक्षरशः वाटी वाटी सुद्धा मिटक्या मारत खात असत. आणि लोकांना एकदा कळलं की लिंबाचं लोणचं आवडतं, मग लोकांचाही आचरटपणा सुरू झाला. वाडा वाटीवर लोणचं खायला घाला, ते खात असत, त्यांना त्याची आवड होती. आणि हे जेवण चालू असताना समोर जर कुत्री मांजरी असं कोणी आलं तर येतात अन्नाच्या आशेने की समोर जेवतंय कोणतरी. मांजर घास मोजतं बघा, ज्यांच्याकडे मांजर पाळलेलं आहे त्यांनी नक्की बघा की ते जर आपल्या जेवणाच्या ताटाच्या बाजूला बसलं तर माणूस जसा तोंडाकडे हात नेतो आणि ताटाकडे हात नेतो, मांजराची नजर वर खाली वर खाली होत असते. त्याला मांजर घास मोजतं असं म्हणतात. आणि हे सर्वसाधारण अजूनही हे दिसतं, काय त्या काळचीच मांजरं असं करत होती असं नाही, मांजराची वृत्ती तशीच आहे.
आपण प्रयोग करून बघा, जर असेल मांजर घरामध्ये, लक्षात आलं नसेल तर अजून, तर ते कुत्र्या मांजरांना पण स्वतः अन्न खाऊ घालत असत, अंगाला बरबटलेलं त्यांना खाऊ घालायचं. अर्थातच आपण आता हे सगळ्या संतांच्या संतांच्या चरित्रात पाहिलेलं आहे की अशा वृत्तीने राहणाऱ्या लोकांना इतर सगळी सामान्य जनता ठार वेडा असं समजते. त्याच पद्धतीने ह्या माणसालाही हा ठार वेडा आहे या पद्धतीनेच लोक वागवायला लागली. पण तरी सुद्धा त्यातल्या काहींना त्यांच्यातल्या साधुत्वाची चुणूक लागलेली होती, काहीतरी आहे इथं. आणि मग ते काहीतरी आहे इथं हे जेव्हा षटकर्णी पसरलं, माउथ पब्लिसिटी, मग काय आहे त्याच्या उत्सुकतेपोटी सुद्धा लोक जमायला लागली. मग आता काहीतरी आहे इथं म्हणजे आपल्याला स्वार्थ आपला काहीतरी पुरवला जाईल, बघू नंतर, पण have patience या पद्धतीने लोक त्यांच्याशी कम्युनिकेट करायला लागली. आणि मग भक्तगण जमले त्यांचे, तयार झाले, आप मी त्यांचा भक्त आहे, मी त्यांचा शिष्य आहे, आहे असं समाजामध्ये हे सांगण्याची प्रथा आहे पहिल्यापासून. मग त्यांना प्रेमाने लोक कफनी घालायचे अंगामध्ये, बालसुलभ वृत्ती होती, ते काही विरोध करत नसत कशाला. उपरण पांघरायचं, कफनी घालायची, उपरण पांघरायचं, डोक्याला फेटा बांधायचा, पायामध्ये जोडे घालायचे, हे असं काय काय लोक त्यांच्यासाठी करत असत. पण लाला महाराजांना या कशाचीही आवड नव्हती. लाला महाराज ते सगळं स्वीकारत असत, लोक घालायचे अंगामध्ये ते सगळं, मग नंतर ते लोकांसाठी ठेवत असत, थोडा वेळ नंतर काढून टाकत असत. आणि काढल्यानंतर त्या वस्तू ते काही फेकाफेक करत नसत, जो समोर असेल त्याला ती वस्तू ते प्रेमाने देऊन टाकायची. बाल सुलभ वृत्ती होती, पिशाच्च अवस्था नव्हती, एवढं लक्षात घ्या. आणखीन एक वैशिष्ट्य होतं, त्यांच्या डोक्याला किंवा त्यांच्या सगळ्या अंगाला जो कोणी तेलाने मालिश करेल त्याच्यावर त्यांचा अगदी फार जीव जडायचा, कारण त्यांना तेल मालिश हा प्रकार अत्यंत प्रिय होता. आणि हे लक्षात आल्यानंतर मग लोकांच्यात अहमैका लागली की मग सारखंच लोक मग सेवा म्हणून मग यांनी केलं, त्यांनी केलं, त्यांनी केलं, दिवसभर कोण ना कोणतरी त्यांच्या अंगाला तेलाचं मालिश करतंय, डोक्याला मालिश करतंय. त्यामुळे त्यांचं अंग सतत असं तेलकट असायचं, कारण सारखं तेलच लावलं जायचं, मसाज केला जायचा आणि त्यांना ते फार आवडायचं. ते कधीही त्याला विरोध केला नाही त्यांनी, त्यामुळे लोकांना आणखीनच सुरसुरी आली यांना तेल मालिश करायची.
आणि ह्या त्यांच्या तेलकट अंगामुळे गजानन महाराज त्यांना नेहमी तेली म्हणून संबोधत असत. आणि महाराजांचा आणि लाला महाराजांचा खूप घनिष्ठ संबंध आलेला आहे आणि तो कसा आलाय तो आपण ह्या चरित्रामध्ये पाहणारच आहोत. तर महाराज गजानन महाराज त्यांना तेली म्हणत असत. दारव्हा इथे मल्लिकार्जुनाच्या परिसरात एक गर्द अशी झाडी होती, जंगल होतं. त्या जंगलामध्ये एक गवताची झोपडी होती. लाला महाराज दिवसभर गावात जंगलात मनाला येईल तिकडे भटकत असत, पण रात्री मात्र न चुकता त्या गवताच्या झोपडीमध्ये मुक्कामाला जात असत. सकाळी ते नागझुरी नदीवरती येऊन नित्य नियमाने स्नान करत. पण स्नान केल्यानंतर आता आंघोळ झाली तर जरा स्वच्छ राहावं दिवसभर, तर तसं काही नव्हतं. ते आंघोळ झाल्यानंतर नदी किनारीच्या वाळूमध्ये सुद्धा लोळत असत, धुळीत लोळत असत. म्हणजे मग त्या आंघोळीचा फायदा काय? पण त्यांच्या ते गावीही नसे, कारण ही सगळी ना लहान मुलासारखी वृत्ती होती त्यांची. लोक कधी कधी मग त्यांना लोकांना ते कळायला, आता कसं आहे, फॉलो करणारी खूप लोक असतात. फॉलो म्हणजे don't follow me त्या प्रकारचं फॉलोईंग, शिष्य म्हणून फॉलो नव्हे की आता हे काय करतात, कुठे जातात, त्यांच्या मागं मागं जा. रिकाम टेकड्या लोकांची काही कमी होती का तेव्हा, आणि आताही कमी आहे का? तर त्यांच्या मागे मागे जा, त्यांना ते काय करतात ते बघा उत्सुकतेने. मग आता अरे हे नदीत आंघोळ करतात, पुन्हा मातीत लोळतात, मग असं करण्यापेक्षा त्यांना आपल्याच तिथे कुठेतरी आंघोळ घालावी. मग काय, मग कोणी उटणं लावते, कोणी तेल लावते, कोणी काय अत्तर लावते, अशा पद्धतीने सुद्धा लोक त्यांना आंघोळ घालत असत आपल्या घराच्या अंगणामध्ये किंवा घराच्या जे काही परस असायचं त्या काळी त्या भागामध्ये. आणि मग आंघोळ वगैरे झाली की नवीन कपडे त्यांना घालायचे, सगळे आपलीच हौसमौस पुरवायची त्यांच्या अंगावरती ते कपडे घालून. मग त्यांना चांगले नैवेद्य खायला, म्हणजे नैवेद्य इन the sense चांगला सुग्रास अन्न त्यांना खायला घालायचं. या पद्धतीने लोकांचं त्यांच्याशी वागणं सुरू झालं. तर दारव्हा इथं मुसलमान वस्ती प्रचंड आहे. तर त्या मुसलमानांची उनाड पोर त्यांच्याजवळ जे सामान असायचं, चीज वस्तू लाला महाराजांजवळ, ते नेहमी चोरत असत आणि ते लंपास करत असत सगळं. पण महाराजांचं तिकडे लक्षच नसायचं, कारण ते देहभानावर होतेच कुठे. त्यांचं देहभान सदा हरपलेलं असायचं, त्यांना परत आणावं लागत असे त्या देहभानावरती. आणि त्यांचं खरं नाव मात्र कोणाला माहिती नव्हतं. आपण हे लाला महाराज म्हणतोय, पण त्या काळी त्यांचं खरं नाव कोणालाच माहिती नव्हतं.
मग झालं असं, ते स्वतःच असं नेहमी म्हणत असत की वह लाला है, वह लाला है, असं सारखं पालुपन. म्हणजे महाराज गजानन महाराज जसं गण गण गणात बोते म्हणायचे, तसं हे वह लाला है, वह लाला है, वह लाला है असं सारखं म्हणत असत. आणि कधी कधी राधा कृष्ण राधा कृष्ण असंही ते म्हणत असत. आता वह लाला है हे श्रीकृष्णाला उद्देशून त्यांचं बोलणं चालत असे. आणि मग त्यांच्या या सारखं लाला लाला असं ऐकून ऐकून लोकांनी त्यांनाच लाला महाराज हे नाव ठेवलं. म्हणजे जसं गणगण हे ऐकून लोकांनी गिणगिणे बुवा किंवा गजानन बुवा असं नाव गजानन महाराजांना ठेवलं, तसंच इथे प्रकार झाला की हे लाला लाला म्हणायचे म्हणून त्यांना लाला महाराज हे लोकांनी नाव दिलं. म्हणजे जो स्वयमेव ब्रह्म झाला, नामरूप कोठून त्याला, नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास, अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही, त्या आनंदान वर्णवे काही त्याची उपमा त्यालाच, असे अनेक वेळेला आपण हे हा श्लोक पाहिलेला आहे या संतांच्या बाबतीतला, की ते ब्रह्म होत स्वतः, मग त्यांना नाव कुठलं? मग जसं स्वामींनी सांगितलं होतं गजानन महाराजांना की देव मामलेदारांकडनं निघशील आणि तिथून ज्या ठिकाणी थांबशील तीच तुझी कर्मभूमी, आणि त्या कर्मभूमीतली लोक तुला जे नाव देतील तेच तुझं नाव, तुला स्वतःची वेगळी ओळख नाही. लोकांनी गण गण गणात बोते म्हणणारे ह्या बुवांना गिणगिणे बुवा म्हणून किंवा गजानन बुवा म्हणून किंवा गजानन महाराज म्हणून लोकांनी नामाभिधान दिलं. तसंच इथं लाला महाराजांना लाला महाराज हे नाव लोकांनी दिलं होतं. आता दारव्हा इथे बाजाराळीमध्ये श्रीकृष्ण सोनार नावाचा त्यांचा एक घनिष्ठ असा संबंधी होता. म्हणजे त्याच्या त्या सोनारांना त्याच्या त्यांच्याविषयी फार प्रेम होतं. ते स्वतःला त्यांचा शिष्य म्हणवत असत, कारण खरोखर ते सोनार श्रीकृष्ण सोनार हे सात्विक वृत्तीचे होते. तर ते लाला महाराजांना जेवू घातल्याशिवाय अन्न ग्रहण करत नसत, ते भरवत असत लाला महाराजांना. आणि लाला महाराजांचं ह्या श्रीकृष्ण सोनारांवरती विशेष प्रेम असल्या कारणाने त्यांचं सतत त्यांच्या घरी, त्या श्रीकृष्ण सोनारांच्या घरी जाणं येणं असायचं. आता मुसलमानांची मुलं व ते तरुण वयाचे मुसलमान हे त्यांना प्रचंड त्रास देत असत. का त्यांना त्याच्यामध्ये मजा वाटत होती काही कळत नव्हतं. वास्तविक लाला महाराजांचा कोणालाही, गावातल्या एकाही माणसाला कसलाही उपद्रव नव्हता. ते त्यांच्या त्यांच्या मस्तीतच असत. पण तरी सुद्धा ही जी एक विचित्र मनोवृत्ती आहे या मंडळींची, त्या पद्धतीने ती मुसलमान मुलं आणि तरुण त्यांना इतका काही त्रास देत असत की काही लोकांना त्याचा संताप येत असे की अरे काय चाललंय.
पण काही वेळेला काय असायचं की प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी नाक खुपसायची सवय नसते, त्यामुळे कोणी हस्तक्षेप करत असत, कोणी नसे करत. अशा पद्धतीने हे सगळे व्यापार चालत असत. एकदा असं झालं की एका मुसलमान मक्तेदाराने भरपूर अशी अफू स्वतःजवळ आणली आणि लाला महाराजांना म्हणाले, लाला ये गुड है, इसे खा ले. आणि असं त्यांच्या हातावरती ती अफू ठेवली आणि लाला महाराजांनी ती खाल्ली. गुळ म्हणून त्यांना गुड, ये गुड ले खा ले. आणि इतकी काही अफू त्याच्याजवळ होती की ती सगळी संपेपर्यंत त्यांच्या हातावर देऊन देऊन ये गुड है खा ले खा ले असं म्हणून त्यांनी ती प्रचंड प्रमाणात अफू त्यांना खायला घातली. आणि लाला महाराजांनी सुद्धा ती अफू मिटक्या मारत खाल्ली. आता इकडे ज्यांनी ती अफू खायला घातली त्यालाही कुठेतरी आतमध्ये ती भीती वाटली की अरे केवढी अफू या माणसाला मी खायला घातली आणि परिणाम एकच होणार याचा मृत्यू. कारण ते महाजालिम विषासारखं परिणाम करणार. एवढंसं खाल्लं तर ते व्यसन आहे, ती किक आहे, ते ऍडिक्शन आहे, किंवा त्याच्यामध्ये जो काही त्या किक मधनं ते नशा चढते ती. पण एवढाल्या प्रमाणात अफू खाल्ल्यानंतर ती तत्काळ त्या रक्तात मिसळली ते निकोटीन, तर मृत्यू हेच त्याचं पुढचं फलित होतं. पण ह्या अफूच्या अतिसेवनाने आता लालाचा प्राण जाणार असं जेव्हा त्या मुसलमानाला भीती वाटली तेव्हा त्या मक्तेदारांनी त्यांचे पाय धरले आणि त्यांना सांगितलं, लाला मुझे बचा. हे काय ना उलटच झालं ना, की खायला घातली हवी तेवढी अफू त्यांना आणि हा म्हणतोय लाला मुझे बचाव. म्हणजे भीती अशी वाटली की बाबा आता मला कोणाला तरी जाब द्यायला लागेल की हा मेला खरोखर तर. तेव्हा लाला महाराज त्यांना म्हणाले, बच्चा डरो मत, एक टोकरी लाव. ते टोकरी लाव म्हटल्यानंतर त्यांनी लगबगीने ती टोकरी म्हणजे एक लोखंडाचं घमेलं आणून त्यांच्या समोर ठेवलं. आता ते घमेलं आणल्यावरती त्या घमेल्याची जी कड असते दोन्ही बाजूची, त्या कडेवरती एक बा एक पाऊल इथे आणि एक पाऊल इथे असं शौचाला बसल्यासारखं लाला महाराज त्या घमेल्यावर बसले आणि अक्षरशः त्यांनी त्या घमेल्यामध्ये शौच केलं. आता ते शौच म्हणजे कसं होतं, सर्वसाधारण माणसासारखं शौच होतं का तर नाही. त्यांच्या एका त्या बसण्या बसल्याच त्यांच्या शौचा वाटे गारगोट्यांचा खच पडला त्या घमेल्यामध्ये आणि ते लोखंडाचं घमेलं गारगोट्यांनी भरून गेलं. आता मनुष्य प्राणी आहे, त्याच्या पोटात गारगोटी कशी, एखादी ला एवढीशी कोणीतरी गिळली तर ती शौचा वाटे पडेल, पण इथे तर गारगोट्यांचा ढीकच्या ढीक त्या लोखंडी घमेल्यात पडला.
ते ते बघितल्यानंतर तर तो आणखीनच तो मुसलमान मक्तेदार होता, त्याची अक्षरशः बोबडी वळायची पाळी आली की हे काय अघटित आहे, मी खायला काय घातलं आणि हे इथे यांनी शौच केलं आणि हे काय प्रकार तरी काय. आणि मग हे बघून तो इतका काही म्हणजे घाबरला, प्रचंड भीती बसली त्याच्या मनात. पण लाला महाराज तिथून हसत हसत निघून गेले. बालसुलभ वृत्ती होती. नंतर असं झालं की एका मुसलमानांनी त्यांना एक बाटली आणली आणि सांगितलं, लाला इसमें शराब है, इसको थोडा पी ले. तर लाला महाराजांनी ती बाटली घेतली आणि अख्खी तोंडाला लावली. त्या बाटलीत दारू नव्हती, तर त्या मुसलमानांनी घासलेट भरलेलं होतं, ज्याला आपण रॉकेल म्हणतो ते. ते अख्खं रॉकेल प्यायल्यानंतर तर तो आणखीनच घाबरला की अरे इसने तो सब पी लिया, अभी क्या करेंगे. तर त्यांना काहीच झालं नाही लाला महाराजांना, ते पुन्हा हसत हसत निघून गेले. हे दोन चमत्कार पाहिल्यानंतर मात्र मुसलमान व्यक्ती सुद्धा त्या दारव्ह्यामधल्या मुस्लिम समाज त्यांना मानायला लागला, हा कोणतरी खरोखर साधू आहे असं त्यांना वाटायला लागलं. आणि मग मात्र लाला महाराजांचा हा जो त्रास होता ना, की ही मुसलमान पोरं, उन्हाळ पोरं त्यांना त्रास द्यायची किंवा हे तरुण त्यांना त्रास द्यायचे, तो सगळा त्रास त्या दोन घटनांनंतर बंद झाला.